जिंके आहे, पण अमृताशी पैजा जिंकणारी मराठी असेल आणि आहे तर तिच्या भविष्याबद्दल काळजी का व्हावी लागते आपल्याला? अमृताशी पैजा ना, अमृता म्हणजे अमृत. आता आता ह्याच्यात हसणार का काय? नाही, भलत्या सलत्या पैजा लावतच नाही आपण. नाही तर तुम्ही अशा वेळेला हसता, मला पुढचं काही सुचत नाही. मी आपला बोलण्याच्या ओघात बोलतो आणि तुम्ही काहीतरी नको तो अर्थ काढता. तर अमृताशी पैजा जिंकणाऱ्या या माझ्या मराठीबद्दल चिंता करण्याची गरज काय आहे? आणि हा दर वेळेला दर या दिवशी कुसुमाग्रज, मग त्यांची त्या दिवशी गाणी लाग ऐकत बसतो आपण, कविता ऐकतो. इथेच आता गेल्या अनेक वर्ष आपण इथेच मराठी भाषा दिन साजरा करतोय. हा साजरा करताना मी मागे सुद्धा म्हटलं होतं की उत्सवात उत्सव जसा असतो तसा उत्साहामध्ये हा साजरा केला पाहिजे, तसा आपण करतो. त्याच्यामध्ये मध्ये उत्साह तर आहेच, पण आज लागलेली आहे चिंतेची किनार एवढ्यासाठी की गद्दारी करून आपलं सरकार पाडल्यानंतर हमें मराठी नाही आती हे आपल्या घरामध्ये आपल्याला ऐकून घ्यावं लागतं. मी म्हणेन असं जिकडे आवाज येईल तिकडे त्याच्या कानाखाली मराठीचा आवाज उमटला पाहिजे. आणि तर आपण मराठी, नाहीतर maharashtra राज्यगीत आहे, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, दिल्लीचे तख्त राखितो वगैरे वगैरे, नुसतं ऐकत जायचं का आपण? आता त्यावेळेला लिहिलं, ते राजा बडेने लिहिलं, मला वाटतं खळेनी ते संगीतबद्ध केलं, शाहीर साबळेनी ते आपल्या पहाडी आवाजात गायलं, आणि आजही आपण वा वा करत बसतो. नुसतं वा वा करण्यासारखं नाही, त्याच्यासारखं वागा. त्या गाण्यामध्ये जे काय maharashtraचं वर्णन आहे त्याच्याप्रमाणे आपण वागलो तर मराठीला सुद्धा अभिमान वाटेल की अरे ही माझी आहेत, ही माझी मुलं आज सुद्धा अभिमान वाटावी अशी ती वागतायत. तीच खरी आपली मातृभाषेची शिकवण आहे, तीच शिकवण आहे. आणि मी खरं हा विषय मला इकडे घ्यायचा नव्हता, पण घ्यायला पाहिजे, कारण नको ते विषय, नको ती माणसं नको त्या ठिकाणी घेतात. आता काल परवाकडे आपलं मराठी साहित्य संमेलन झालं, तर साहित्य संमेलन झालं का आणखीन काय संमेलन होतं?